ह्या आठवड्यात आपणास आपली प्रकृती व आपले संबंध यावर जास्त लक्ष द्यावे लागेल. आठवड्याच्या सुरुवातीस खाण्यापिण्याकडील दुर्लक्ष किंवा एखादा जुनाट आजार उफाळून आल्याने आपणास शारीरिक त्रास सहन करावा लागू शकतो. आठवड्याच्या मध्यास आपण आवश्यकतेहून जास्त व्यस्त राहाल. परीक्षेची किंवा स्पर्धेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या परिश्रमाचे यथोचित फळ मिळेल. हा आठवडा प्रणयी जीवनास अनुकूल आहे. संकटसमयी आपली प्रेमिका आपल्या पाठीशी ढाल बनून उभी राहील. वैवाहिक जीवन सुखद होईल. वैवाहिक जोडीदाराने साध्य केलेली गोष्ट आपला मान सन्मान उंचावण्यास कारणीभूत ठरेल. आहार व दिनचर्येवर नियंत्रण ठेवावे. आठवड्याच्या अखेरपर्यंत आपणास एखादी चांगली बातमी ऐकावयास मिळू शकते. घरी राहणाऱ्या महिलांचा अधिकांश वेळ धार्मिक कार्यात व्यतीत होईल. ह्या आठवड्यात आपणास आपली कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी वेळेचे व ऊर्जेचे नियोजन करावे लागेल.